महाराष्ट्राचे कुलदैवत श्री शंभू महादेव आणि या निमित्ताने प्रत्येक श्रावणाच्या सोमवार या दिवशी महादेवाच्या दर्शनासाठी भरपूर भाविक येत असतात आणि उपवासाचा दिवस आज सोमवार या निमित्ताने या ठिकाणी भरपूर भाविक उपवासाच्या निमित्ताने केळ वाटप, फराळ वाटप आणि कशा विविध उपवासाच्या पदार्थ वाटप करत असतात. तसाच एक क्षण आज या क्षणी दिसत आहे. तादळेगावचे सुपुत्र आप्पासाहेब शिंगाडे यांनी आज सोमवारच्या निमित्ताने केळाचं वाटप करत असताना हा व्हिडिओ दिसत आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत श्री शंभू महादेव.
तुम्ही ह्यांना देताना पुढे काढा साहेबांना.